नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी बातमी. आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात होणार अंमलबजावणी. अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट. जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेकडून अंगणवाडी ताईसाठी खास निर्णय. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकासाठी एक वर्षाचा तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचे बालशिक्षण प्रमाणपत्र कोर्स करणे बंधनकारक करण्यात आले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेतर्फे प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बाल शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. यासाठी अभ्यासासंबंधीचे व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. याशिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डायटकडून दिले पुस्तक उत्तरे लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे, पण नवीन धोरणानुसार अंगणवाडीमधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे हे शिकवले जाणार. अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे: पहिले चार दिवस सलग प्रशिक्षण, त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीटनिहाय एक बैठक, पंधरा दिवसाच्या अंतराने पाच बैठका होतील. अभ्यासक्रमाचे व्हिडिओ पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहा लिहावी लागणार आहेत. अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर प्रवेशिका नजर ठेवतील, मार्गदर्शन करतील. बालशिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांना प्रगतीवरून समजेल तेव्हा प्रमाणपत्र वितरित केले जाईल.